LagnanantarHoilachPrem याच्या 1 जानेवारीचा एपिसोड खूप इंटरेस्टिंग होणार आहे मित्रांनो, आणि नवीन वर्ष नवीन काहीतरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. पार्थ नंदिनीला हॉटेल मिलनमध्ये भेटायला बोलवतो, तेव्हा नंदिनी म्हणते की इतकं काय महत्त्वाचं काम आहे, तुम्ही मला इथे बोलवलेलं आहे. तेव्हा पार्थ म्हणतो की हे काही पुस्तकं काव्याची आहेत, ते देण्यासाठी मी तुम्हाला इथे बोलवलेलं आहे. तेव्हा नंदिनी म्हणते की अजूनही काव्याबद्दल तुमच्या मनामध्ये खूप प्रेम आहे, कडवटपणाला मात्र थोडीसुद्धा जागा नाही आहे. परंतु पार्थ म्हणतो की कडवटपणाला नाही पण पश्चातापाला नक्कीच खूप जागा आहे. काव्या हॉटेल मिलनमध्ये जात असते तेव्हा तिथे बसलेले काही मुलं तिची छेड काढतात आणि म्हणतात की ही बघा, ही तीच आहे जी देशमुखांच्या दोन भावांसोबत अफेअर करते. हे ऐकून काव्या मात्र शांत बसलेली असते आणि त्यांचे बोलणं ऐकत असते. परंतु तिथे नंदिनी येते आणि त्या मुलांच्या कानाखाली लावते आणि त्यानंतर तो मुलगा म्हणतो की हिने तुझं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलं आहे, परंतु तू तिलाच का वाचवते आहेस? त्यानंतर ती म्हणते की शांत बस आणि ती माझी लहान बहीण आहे, आमच्याबद्दल बोलण्याचा तुम्हाला कोणी अधिकार दिला? आमचं आयुष्य आहे, त्याचे आम्ही काय करायचे ते आम्ही ठरवून घेऊ. हे ऐकून काव्याला मात्र खूप छान वाटते.